तर नमस्कार मित्रांनो, गेल्या शनिवारी मी गेलेलो नालासोपारा वाघोली येथील शनी मंदिरात आणि हे शनी मंदिर आहे नालासोपारा वेस्टपासून 5 किलोमीटर अंतरावर वाघोली या गावात. उत्तम पार्किंग व्यवस्था, तसंच आजूबाजूच्या मंदिरांची माहिती आणि शेतकरी काका यांना भेटून आपण जर पुढे गेलो तर आपल्याला दिसते ती शनिजींची शिला आणि हनुमानजीची मूर्ती. तसंच जर पुढे गेलो तर आपल्याला भव्य मंदिरही दिसतं, ती 90 दिवसांत उभारला गेलेला आहे. शनिवारचा इथे दीपोत्सव केला जातो आणि अन्य भाविक लोक इथे दर्शनासाठी येत असतात. जेव्हा तुम्ही दर्शन करून बाहेर पडता तेव्हा डाव्या बाजूलाच शनिजींचा प्रसाद आणि पुढे गेलात तर तुम्हाला त्याच मंदिरात शनिदेवाला चढवण्यासाठी तेल, नारळ आणि रुईची पानंही मिळतात. तर शनिवार होता तर मी पण हात धुवून घेतलेच आणि मी पण शनिदेवांना रुईच्या पानांचा हार, तेल, धूप दीपारत आणि श्रीफळ अर्पण केलं. तसेच आम्ही पुढे निघालो बाळूमामा मंदिराकडे. ते झोपाळा गार्डनच्या बरोबरच बाजूलाच आहे. शनी मंदिराच्या आवारातच सद्गुरू संत बाळूमामांचं मंदिर येतं आणि बाळूमामांच्या बाजूला विठ्ठल रखुमाईची मूर्ती पण आहे. छोटीशी मूर्ती आहे पण खूप देखणी आहे. बाळूमामांच्या समोरच फोटोच्या बाजूला भंडारा पण ठेवलेला आहे, जो तुम्ही माथ्याला लावू शकता. दर्शन नाही झालं तर तुम्ही इथे झोपाळा गार्डन आहे, तिथे खेळू पण शकता. शनी मंदिरानंतर आम्ही पुढे निघालो इच्छापूर्ती गणेश मंदिर, जे 15 फूट जमिनीत आहे आणि हे वाघेश्वरी तलावाच्या पुढे बरोबर 700-800 मीटरवर असेल. वाटेत तुम्हाला वाघेश्वरी मंदिर पण लागतं, पण आम्हाला वेळ नव्हता कारण आम्हाला घरी पण जायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट इच्छापूर्ती गणेश मंदिरात गेलो आणि इच्छापूर्ती गणेश मंदिर हे फुलारे गार्डनच्या बरोबर आतमध्ये आहे. गणेश मंदिराचं इंटिरियर हे पूर्ण लाकडी पद्धतीचं आहे आणि ते ध्यान करत बसायला पण म्हणजे एकदम चांगली जागा आहे. जर तुम्हाला ध्यान आणि करायचं असेल, इथे मागितलेली इच्छा पूर्ण केली जाते असं म्हटलं जातं, म्हणून खास आम्ही इथे आलेलो हे मंदिर पाहण्यासाठी. बाजूला प्रभू श्रीराम, हनुमान, आई जगदंबा, दुर्गा माता यांची मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूला असलेल्या फुलारे गार्डनला विद्युत रोषणाई यांनी सजवलेलं आहे पूर्ण. त्याच्यामुळे तुम्ही इथे रात्रीचं पण गार्डनचा अनुभव घेऊ शकता. याच फुलारे गार्डनमध्ये स्वयंभू अंबेश्वर महादेव मंदिर पण आहे, जे ओपन पद्धतीत आहे आणि इथे नंदी महाराज आणि महादेवांची पिंडी सजवलेली आहे. मग अशा चारही मंदिराचं दर्शन झाल्यावर आम्ही घरी निघालो. खूप लेट झालेलं, त्याच्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. चला.